कथा शेवटचा चहा. सकाळची वेळ होती. पुण्याच्या सेनापती बापट रस्त्यावरचं कॅफे मधुर नेहमीप्रमाणे गर्दीनं भरलेलं होतं. गाड्यांचा आवाज, कॉफी मशीनचा आवाज आणि मधूनच येणाऱ्या हास्याचे फवारे या सगळ्यात ती बसली होती. तिचं नाव अनन्या. हातात एक पुस्तक, दी अल्केमिस्ट. पण तिचं लक्ष त्यात नव्हतं. ती वारंवार दाराकडे बघत होती. 10 मिनिटांनी दरवाजा उघडला आणि तो आला, सौरभ. साधा शर्ट, जीन्स आणि चेहऱ्यावर तोच जुना ओळखीचा हलकासा ताण. हाय, अनन्या हलक्या आवाजात म्हणाली. हाय. सौरभने हसण्याचा प्रयत्न केला, पण डोळ्यात थकवा दिसत होता. दोघं बराच वेळ शांत बसले. वेटर आला. काय घेणार सर? दोन कटिंग चहा, सौरभ म्हणाला. तो चहा त्यांच्यासाठी नेहमीसारखाच होता, पण आजचा प्रसंग तसा नव्हता. आज हा शेवटचा चहा होता. 3 वर्षांपूर्वी फर्ग्युसन कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पहिल्यांदा ते भेटले. ती मराठी साहित्य शिकत होती आणि तो संगणकशास्त्राचा विद्यार्थी होता. दोन अगदी वेगळ्या जगातले लोक, पण कॅन्टीनमध्ये एकाच टेबलावर बसल्याने ओळख झाली. तुला चहा आवडतो का? सौरभने विचारलं होतं. चहा म्हणजे माझं पहिलं प्रेम, ती म्हणाली होती. त्या एका वाक्याने दोघांची कहाणी सुरू झाली. कॉलेज संपेपर्यंत त्यांनी एकत्र बरेच चहा घेतले. पावसात, उन्हात, परीक्षेच्या आधी आणि निकालानंतर. सगळीकडे चहाची चव त्यांच्या नात्याशी जोडली गेली. आता 3 वर्षांनी दोघं वेगवेगळ्या शहरात नोकरीला गेले. करिअर, वेळ आणि जीवनाची गडबड. संपर्क कमी झाला, बोलणं कमी, गैरसमज वाढले. आज ते भेटले होते शेवटचा निर्णय घेण्यासाठी. अनन्या, खरं सांग, आपण हे पुढे नेऊ शकतो का? सौरभ म्हणाला. अनन्या काही क्षण शांत राहिली. मी प्रयत्न केला सौरभ, पण कधी कधी प्रेम असलं तरी जगणं वेगळं होतं. सौरभने मान खाली घातली. माहितीये, मी पण तसंच विचार करतोय. चहा आला. दोघांनी कप उचलले. वाफ त्यांच्यामध्ये हलकेच फिरली. आपण वेगळे होऊ, पण हा चहा मात्र कायम आपला राहील, अनन्या म्हणाली. सौरभ हसला. हो. कधी पाऊस पडेल आणि मी चहा पिईन तेव्हा तू आठवशील. आणि मी पण, ती म्हणाली. दोघांनी कप ठेवले. ती उठली. जप स्वतःला सौरभ, तू पण.
ती बाहेर निघून गेली. कॅफेत पुन्हा गोंगाट सुरू झाला. सौरभ काही क्षण त्या रिकाम्या कपाकडे पाहत राहिला. मग हळूच त्याने वेटरला हाक मारली, "भाई, अजून एक कटिंग द्या." वेटर हसला. "सर, इतका चहा कोण पितं?" सौरभ म्हणाला, "एक शेवटचा, आठवणींसाठी." 2 वर्षांनंतर कोल्हापुरातील एका छोट्या पुस्तक प्रदर्शनात अनन्या तिचं पहिलं पुस्तक विकत होती. Shevatcha chaha. मुखपृष्ठावर दोन कप आणि वाफ. ती टेबलावर सही करत होती. तेवढ्यात एक ओळखीचा आवाज आला. "एक पुस्तक मिळेल का, ऑथरच्या सहीसह?" ती वर पाहिली. सौरभ होता. चेहरा थोडा बदललेला, पण डोळ्यांत तीच ओळख. "चहा?" ती विचारली. तो हसला, "यावेळी मी बनवतो." दोघं पुन्हा एकत्र बसले, पुस्तकांच्या आणि आठवणींच्या दरम्यान. चहाची वाफ पुन्हा उठली, पण यावेळी शेवटची नव्हती. समाप्त.